पठाण बागेत असलेल्या उद्यान विभागाच्या कार्यालयात दोन गोण्यांमध्ये हरिण, चितळ, सांबार या प्राण्यांची अठ्ठेचाळीस शिंग, सहा कवठ्या, तेरा हाडं सापडली. वन विभागानं ती जप्त केली आहे.
रिपन हॉलच्या बाजूला असलेली पठाण बाग इथं उद्यान विभागाचं कार्यालय होतं. तेथे सध्या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून चिल्ड्रन पार्क उभारण्यात येत आहे. तेथील असलेले उद्यान विभागाचे कार्यालय पाडण्यात आले होते. दरम्यान सोमवारी दोन पोत्यांच्या गोणीमध्ये हरिण, चितळ, सांबर या प्राण्यांची अठ्ठेचाळीस शिंग, सहा कवट्या, तेरा हाडं सापडली होती. पर्यावरण प्रेमी पंकज चिंदरकर, पप्पू जमादार हे तेथून जात असताना त्यांच्या नजरेस पडले असता त्यांनी त्वरित वन विभागाला फोन करून या संदर्भात माहिती दिली. उपवन संरक्षक प्रवीण कुमार बडगे, सहाय्यक वन संरक्षक रमेश नागटिळक यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक शुभांगी कोरे, वनिता इंगोले, रुकेश कांबळे वन विभागाचे पथक तात्काळ पठाण बागेत दाखल होऊन संबंधित हरिण, चितळ, सांबर या प्राण्यांची शिंगे, कवटी, हाडं पंचनामा करून जप्त केली. दरम्यान ही माहिती कळताच तेथे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्रीकांत मायकलवार, उद्यान अधीक्षक निशिकांत कांबळे, उद्यान विभागातील कर्मचारी दाखल झाले. तसंच ही शिंग, कवटी, हाडं महात्मा गांधी प्राणी संग्रहालय इथं नेऊन तपासणी करून वन विभागानं ही पोती जप्त केली. दरम्यान अतिरिक्त आयुक्त श्रीकांत मायकलवार यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
तिथे तक्रार आली की नगरपालिकेचे रेकॉर्ड जाळलं जात आहे, तर त्याच्या अनुषंगाने तक्रार माहीत पडल्यानंतर परत इथं आलं. आता इथे काही प्रमाणात थोडासा जाळण्याचा प्रयत्न झालेला आहे हे दिसतंय, परंतु कर्मचाऱ्याचं म्हणणं आहे की आमच्याकडे इथे कुठला कर्मचारी उपलब्ध नाही आहे. स्मार्ट सिटीचं कामाच्या अंतर्गत हे जे काही रिनोव्हेशनचं किंवा विकासाचं काम चाललेलं आहे, तर त्याच्या अनुषंगाने इथे काही ते प्रयत्न झालेला आहे. तर अर्धवट स्थितीत पडलेलं रेकॉर्ड आहे आणि जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे असंही दिसतंय. संबंधित आमच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं की जे काही जाळण्याचा प्रकार वगैरे झालेला आहे ते तुम्ही एक गुन्हा दाखल करा आणि त्याच्या अंतर्गत दाखल झालेल्या गुन्ह्यावर तपासून जे काही रिझल्ट पुढे येतील ते करतील. परंतु तथापि आज जे काही नगरपालिकेचं रेकॉर्ड हे असं पडलेलं आहे ते न करता हा रेकॉर्ड संपूर्ण नगरपालिकेत जमा करावं आणि जमा करून एक जाणकार माणसाकडनं जो काही अ ब क ड क्लासिफिकेशन आहे तो क्लासिफिकेशन करून घेऊन त्याची निष्कासित करण्याची आपण कारवाई पुढील करता येईल.
यावेळी पर्यावरणप्रेमी पंकज चिंदरकर यांनी प्रसारमाध्यमांशी याबाबत बोलताना महानगरपालिकेविषयी प्रश्न उपस्थित केले.
रस्त्यासमोरून जात असताना मला मोठ्या प्रमाणात वटवाघळं दिसली. हा सोलापूर महानगरपालिकेचा उद्यान विभागाचा जुना ऑफिस आहे आणि इथं आता मोठ्या प्रमाणात विकास कामांतर्गत स्मार्ट सिटी अंतर्गत ॲडव्हेंचर पार्कचं काम होतं आहे, त्यासाठी इथली झाडं वगैरे तोडून लॉन वगैरे लावण्याचं काम चालू आहे. आणि इथं जुनं एक मोठं झाड आहे आणि त्या झाडावर हजारोच्या संख्येने फ्लाईंग फॉक्स म्हणजे वटवाघूळ म्हणतो आपण त्याला, त्याची वसतिस्थान आहे. त्या आज सकाळी लावलेल्या आगीमुळं ही वटवाघळं उडत होती झाडावरून, कारण खालून धूर झाल्यावर वर त्यांना त्रास होत असणार आहे, त्यामुळे साहजिकच उडत असेल. मी आग विझवण्यासाठी तिथं जाऊन बघितलं आणि बाजूच्या घागरीतून पाणी घातलं त्या आगीवर, तर त्यामध्ये महानगरपालिकेचे सगळे दोन हजार अकरा, बारा, तेराचे पावती पुस्तकं आणि आपल्या झूचे काही त्या प्राण्यांचं खाद्य खरेदी केल्याचे टेंडरच्या फायली.
तसंच उद्यान विभागाचे अधीक्षक निशिकांत कांबळे आणि वनसंरक्षण रुकेश कांबळे यांनी याबद्दल IN SOLAPUR NEWSशी बोलताना अधिक माहिती दिली.
रोजी माननीय डी सी एफ साहेब श्री बडगे सर यांनी दूरध्वनीवर मेसेज दिला की सिद्धेश्वर मंदिराच्या बाजूला जुन्या वन उद्यान वन उद्यानचं ऑफिस जे आहे साम सॉरी महानगरपालिकेचं, तिथे काही का लोक कागद जाळून का ह्यांना पोल्युशन करून वटवाघळांना उडवत आहेत म्हणून असा निरोप आला. आम्ही प्रत्यक्ष जागेवरती जाऊन पाहिलं. माननीय श्री शुभांगी कोरे मॅडम व इंगोले मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेलो तिथं आणि तिथं कारवाई केली. तर त्या तिथे आम्हाला हरणाची काही हाडं मिळाली जी जुनी होती, वन म्हणजे आपल्या महात्मा गांधी प्राणी संग्रहालयातली उद्यान विभागात जमा केलेली होती, पण ती फॉरेस्टकडे जमा नव्हती केली. त्यामुळे ती आज रोजी आम्ही पंचनामा जाबजबाब करून ती वन उद्यान उद्यानवाल्यांकडून आमच्या ताब्यात घेतलेली आहे.
या ठिकाणी रिपोन हॉल येथे उद्यानचं जुनं ऑफिस जिथे आहे त्या ठिकाणी ऑफिसचं पाडकाम चालू असताना एका बंद खोलीमध्ये ऑफिसचं जुनं रेकॉर्ड होतं. त्या रेकॉर्डच्या तिथे महात्मा गांधी प्राणी संग्रहालयकडील जे आपल्याकडं या अगोदर उद्यानचं ऑफिस आणि महात्मा गांधी प्राणी संग्रहालय ऑफिस हे ऑफिस एकत्र होतं. या ठिकाणी महात्मा गांधी प्राणी संग्रहालय येथील जुन्या प्राण्यांचे जे मृत्युमुखी पावलेले आहेत त्या प्राण्यांचे अवशेष एका पोत्यामध्ये होते. ते अवशेष आज या ठिकाणी सामाजिक वनीकरण डिपार्टमेंटची टीम बोलवून या ठिकाणी सदर मृत्युमुखी पडलेल्या प्राण्यांचा हाडांचा पंचनामा करून आज रोजी या प्राण्यांचे अवशेष फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे जमा करण्यात आलेले आहे.